हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, त्याचे नाव आहे jyotisurvaseफॅशनडिझायनरमराठी. तर मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत जे कॉलरचं ब्लाऊज आपण कालच्या व्हिडिओमध्ये कटिंग केलेलं होतं तेच आपण ब्लाऊज पूर्ण स्टिचिंग करून घेणार आहोत, म्हणजे शिलाई करून शिवून घेणार आहोत. सो आता आपल्याला पाहायचं आहे की ते कसं शिवायचं आहे. तर इथं पहा, आपण सगळं सर्वप्रथम बाहीचं जॉईंट करून घेणार आहोत. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं बाही जॉईंट कशी करायची. तर इथं आपल्याला साईड साईडनी जोड नाही दिलेली, आपण फक्त बॉटम साईडनी म्हणजे दंड घेराच्या तिथं जोड दिलेला आहे आणि ते पण फक्त अस्तरला आतमधून. तर इथं पहा कशा पद्धतीने मी जोड दिलेला आहे, तुम्ही पाहिलंच. जसं की दोन पट्ट्या वेगळ्या वेगळ्या होत्या, दोन दोन अशा चार पट्ट्या होत्या. सो त्याला मी अजून मध्ये मध्ये करून अगोदर जॉईंट करून घेतलं, वरती दाब टीप दिली आणि त्याच्यानंतर आपल्याला हे असं एक एक पार्ट घेऊन आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे आणि वरतून आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. तर त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दाब टीप देऊन घ्यायची आहे. असाच पार्ट घेतला आपण खालचा, तर त्याच्या खालचा आपल्याला पलटी करून परत पार्ट करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला उलटं सुलटं करून घ्यायचं नाही किंवा इकडची तिकडची बाही अशी त्याचं इकडचा भाग किंवा तिकडचा भाग असा चेंज नाही व्हावा म्हणून आपल्याला व्यवस्थित असं पाहूनच घ्यायचं आहे. जर तुम्हाला समजत नसेल तसा तर तुम्ही डायरेक्ट त्याला खडूनी मार्क करू शकता, जसं की तुम्हाला ओळखू येईल, समजेल की कोणता पार्ट कोणत्या साईडचा आहे अशा पद्धतीने. तर इथं पहा, आता मी मेन ब्लाऊजचं बाही आपण कट केलेली ती साईडला ठेवली आहे आणि फक्त अस्तरची घेतली आहे आणि आपल्याला दोन्ही जुळवून घ्यायचं आहे, खालीवरी न होता व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि आपल्याला व्यवस्थित असं बरोबर करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. जसं की खालीवरी न होता एक बाही छोटी एक बाही मोठी अशी न होता आपल्याला त्याची काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आता माझं पूर्ण कटिंग केलेलं आहे. तर इथं पहा, मी मोजून पाहिली, बरोबर 10 इंचची बाही आलेली होती, तरी आपल्याला अर्धा इंच कमी पडली. सो ठीक आहे, काही चालतंय, अर्धा इंच कमी जास्त होऊ शकते बाही, कारण कपडे ॲडजस्ट करताना आपल्याला इकडं तिकडं होतं. तर ठीक, चला तर मग आता आपण स्टिचिंगचं पार्ट करून घेऊया. सो आता आपल्याला पूर्ण दोन्ही पण ज्या बाह्या आपण मेन फॅब्रिकच्या म्हणजे ब्लाऊज पीसच्या कट केलेल्या होत्या, सो ते आपल्याला घ्यायच्या आहेत, समोरासमोर भाग ठेवायचे आहेत, त्याच्यावर आपल्याला अस्तरचे पण समोरासमोर भाग ठेवायचे आहेत. आणि इथं आपल्याला काय करायचं आहे, जे आपण अस्तरला जॉईंट दिलेले होते ना ते वरती बाजूने ठेवायचे, जेणेकरून पलटी केल्याच्या नंतर ते जॉईंट आतमध्ये जातील आणि दिसून सुद्धा येणार नाहीत. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण करायचं असतं. तर त्याच्यावरती आपल्याला जॉईंट झाल्याच्या नंतर आपल्याला दोन्ही पण भाग दोन्ही पण साईडनी पसरून घेऊन आपल्याला व्यवस्थित अशी दाबटीप द्यायची आहे अस्तरच्या साईडनी आणि त्याच्यानंतर आपल्याला अस्तर खाली घालून व्यवस्थित अशी वरच्या साईडनी ब्लाऊज पीसला पण दाबटीप घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर परत पलटी करून आपल्याला अस्तरच्या साईडनी पूर्ण अस्तर व्यवस्थित कड्याने दाबटीप देऊन आपल्याला जोडून घ्यायचं आहे.
मेन भाईला आपल्या मेन म्हणजे ब्लाऊज पीसच्या भाईला आपल्याला जोडून घ्यायचं आहे पूर्ण अस्तर व्यवस्थित असं अशा पद्धतीने. आणि खूप सुटसुटीत कपडा आहे, सुळसुळीत आहे, त्यामुळं आपल्याला थोडासा प्रॉब्लेम येतो हा कपडा शिवताना, कारण खूप असं सिल्कमधला कपडा असल्यामुळं काय होतं की ते कपडा खूप सटकतो किंवा फुगा वगैरे येतो, त्यामुळं खूप प्रॉब्लेम येतात. सो नवीन शिकणाऱ्यांसाठी सवय नसल्यामुळं त्यांना खूप अडचणी येतात, तर तुम्ही टाचण्या लावून करू शकता. तर इथं पहा अशा पद्धतीने आता माझी एक भाई पूर्ण रेडी झालेला आहे. मी आता दुसरी पण भाई रेडी करून घेते. इथं पहा आता माझी दुसरी पण भाई रेडी झालेली आहे, म्हणजे पूर्ण तयार होऊन झालेली आहे भाई. तर आता आपल्याला इथं काय करायचं आहे, आता भाई आपल्याला साईडला ठेवून घ्यायच्यात आणि फ्रंट साईडचा भाग आपल्याला पूर्ण तयार करून घ्यायचा आहे. तर इथं फ्रंट साईडच्या भागाला आता योगपट्टी आहे, तर योगपट्टी याला आपण जॉईंट देण्यासाठी कटिंग केलेलं होतं, तर ते आपल्याला पहिले योगपट्टीला जॉईंट आपल्याला देऊन घ्यायचं आहे. अस्तरचा भाग आपल्याला साईडला ठेवायचा आहे, अस्तरला जॉईंट नाही द्यायचा आपल्याला, फक्त वरच्या भागाला म्हणजेच ब्लाऊज पीसला आपल्याला योगपट्टीच्या ब्लाऊज पीसच्या जॉईंटला आपल्याला जॉईंट द्यायचा आहे. सो आता आपल्याला जॉईंट देऊन घ्यायचा आहे, दोन्ही पण समोरासमोर ठेवायचे आहेत आणि त्याच्यानंतर ते जॉईंट आपल्याला त्याच्यावरती उलटे सुईचे करून उलटे ठेवायचे आहेत. सो आता वरती दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला लगेचच अस्तरला जोडून घ्यायचं आहे. तर कशा पद्धतीने जोडायचं काय, असे भरपूर असे स्टिचिंगचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये पण तुम्हाला दिसेलच मी योगपट्टी कशी जोडते. तर योगपट्टी आपण वरती ठेवली अस्तरची, त्याच्यावर आपण अस्तर परत असं खोलून आपल्याला अस्तरवर दाबटीप द्यायची आहे, परत व्यवस्थित जोडू करून नख मारून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला आणि साईड साईडनी त्याच्यावरती टिप मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं ब्लाऊज पीस आपल्याला कट करून घ्यायचं आहे. इथं पहा अशा पद्धतीने आपली योगपट्टी तयार झालेली आहे. दुसरी पण योगपट्टी मी सेम तशाच पद्धतीने तयार करून घेते. अगोदर मी टिप मारून ठेवलेली होती एका साईडनी. सो आता पलटी करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर वर ठेवायची साईड साईडने आणि वरच्या साईडने व्यवस्थित अशी टिप मारून घ्यायची आणि एक्स्ट्राचं ब्लाऊज पीस पण कट करून घ्यायचं आहे. तर दोन्ही पण योगपट्ट्या माझ्या तयार झालेल्या आहेत, समोरासमोर ठेवून दाखवते इथं पहा अशा पद्धतीने. तर आता आपल्याला योगपट्ट्या साईडला ठेवून आपल्याला फोर टक्सचा भाग व्यवस्थित असा जोडून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर दाखवते मी तुम्हाला. तर आता आपल्याला फोर टक्स म्हणजे दी टक्स पण द्यायचे आहेत, ते कशी द्यायचे आहेत ते पण मी तुम्हाला दाखवते. पण त्यास अगोदर काय करायचं आहे आपल्याला दोन्ही पण भाग समोरासमोर ठेवायचे मेन ब्लाऊज पीसचे आणि त्याच्यानंतर दोन्ही पण भाग आपल्याला अस्तरचे पण समोरासमोर ठेवायचे. आणि जे अस्तरचं आपल्याला फोर टक्सचे आपण मार्किंग केलेलं होतं टक्स देऊन, तर ते आपल्याला वरती ठेवायचं एका साईडला, म्हणजे जेणेकरून आपल्याला दुसऱ्या साईडला पण त्याच टक्सच्या मार्किंगवर आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने अगोदर आपण पहिलं जॉईंट करून घेऊया मेन ब्लाऊज पीसला अस्तर आणि त्याच्यानंतर आपण व्यवस्थित असं करून घेऊया. टक्सला कसे द्यायचे ते पण तुम्हाला मी सांगते.
तर इथं पहा अशा पद्धतीने आता माझं पूर्ण अस्तर व मेन ब्लाऊज पीसला जोडून झालेलं आहे. आता मी व्यवस्थित असं सगळं कट करून घेते अगोदर सगळं ब्लाऊज पीस आणि त्याच्यानंतर टक्स दोन्ही पण व्यवस्थित असं टक्स देऊन घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की स्टेप बाय स्टेप लक्षात येणं खूप गरजेच्या असतात वस्तू गोष्टी. नवीन शिकणाऱ्यांसाठी तर खूप जास्त गरजेच्या असतात, कारण थोडा पण पार्ट आपला चुकला किंवा थोडं पण व्हिडिओ स्किप केला तर आपला लक्षात येत नाही की आपल्याला कुठल्या बाजूने कसा टक्स द्यायचा आणि कोणते मापं कसे घ्यायचे आहेत. सो त्याच्यामुळं आता काय करायचं आपल्याला, इथं पहा मी आता मार्क करून घेतलं आहे. जसं की जे आपण मार्किंग कटिंगच्या साईडने दिलेलं होतं तेच मार्किंग आपल्याला थोडंसं डार्क करून घ्यायचं आहे. म्हणजे जसं की थोडंसं जास्त परत थोडंसं खडून वडून घ्यायचं आहे आणि दुसरा पार्ट आपल्या त्याच्यावरती ठेवून आपल्याला असं थोडंसं असं छापा मारून घ्यायचा आहे. जसं की तुम्ही पाहिलं आता मी कसा छापा मारून घेतला आणि तसा छापा मारून घेऊन आपल्याला व्यवस्थित अजून त्याच्यावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजे दुसरा पण भागाचं फोरटक्सचं मार्किंग आपल्याला हो मिळून जाईल. सो आता आपण ते मार्किंग मिळून गेलं, आपल्याला मार्क करून घेतलं, आता आपण टक्स पण देऊन घेऊया. तर इथं मी पूर्ण सगळ्या साईडने अर्धा अर्धा इंचवर टक्स देऊन घेतलेले आहेत आणि फक्त आपला मेन टक्स असतो जो खालचा तिथेच आपण 1 इंचाचा टक्स दिलेला आहे. तर इथं पहा पप किती छान आला तुम्ही पाहू शकता. तर मी त्या दुसरा पण जसाच जॉईंट करून घेतलेला आहे. इथं पहा अशा पद्धतीने तर फोर टक्सचं पूर्ण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण योगपट्टी जोडायला घेऊया. तर इथं थोडासा कर्व शेप येतो ना, तर तिथं आपण थोडासा असा कट करून वरतून आपल्याला कर्व शेप द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मग योगपट्टी त्याच्यावरती आपल्याला ठेवून जसं आपण थोडासा हुकलूक साईडने आपण थोडा कर शेप दिलेला होता त्या साईडला आपल्याला योगपट्टीचा टोक ठेवून आपल्याला व्यवस्थित जोडून घ्यायची आहे. परत डबल टिप मारून घ्यायची आहे आणि व्यवस्थित अशी सुईची करून आपल्याला वरती दाब टीप देऊन घ्यायची आहे. सो त्याच पद्धतीने सेम मी दुसरी पण मी जोडून घेते योगपट्टी आणि कशा पद्धतीने जोडते तुम्ही ते पहा. कारण ना योगपट्टी आतमध्ये घालण्याच्या ऐवजी अशी योगपट्टी जोडली तर खूप पटकन ब्लाऊज होतो आणि व्यवस्थित पण होतो आणि छान फिनिशिंगमध्ये पण येतो. तर इथं पहा अशा पद्धतीने तर मी दोन्ही पण योगपट्ट्याच जोडून घेतलेल्या आहेत. आणि पप पाहू शकता तुम्ही किती छान आलेला आहे, एकदम फोर टक्स ब्लाऊज एकदम फिटिंगमध्ये आणि एकदम छान असं बसतं. सो आता त्यामुळं तर आता आपल्याला काय करायचं, हुकलूक पट्ट्या लगेचच जोडून घ्यायच्यात. तर इथं आय आणि बटन करायचे आहेत मला. तर इथं अगोदर मी पट्ट्या जोडून घेऊन खाली पलटी टाकून देणार आहे. सो आधी आपण पट्ट्या जोडून घेऊया. इथं एक दोन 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 इंचाच्या मी पट्ट्या काढलेल्या आहेत. सो त्या आधी मी जोडून घेते आणि पट्टी वरतून जोडायची, परत पट्टी हे करायची आपल्याला फोल्ड करायची आहे खालून, तर वरती आपल्याला दाबटीप द्यायची आहे आणि फोल्ड करून घ्यायची आहे.
आणि आपल्याला परत त्याच्यावरती आपल्याला व्यवस्थित असं जोडून घेऊन दाबटीप द्यायची आहे. अशा पद्धतीने आपली एक पट्टी जोडून झालेली आहे. सेम तशाच पद्धतीने मी दुसऱ्या पण साईडची जोडून घेणार आहे, कारण की बटन आणि मला पिकोच्या मशीनवर बटन लावायचे आय करायचे आहेत. सो त्यासाठी, कारण बटन आहे त्याला आणि कॉलरचा ब्लाऊज आहे आणि हे ब्लाऊज आहेत ना पूर्ण कंपनीच्या, म्हणजे जसं की कंपनीमध्ये जॉब करणाऱ्या महिला असतात ना, तर त्यांचे ब्लाऊज आहेत हे. सो दरवर्षी ते माझ्याकडं ब्लाऊज शिवून घेऊन जातात. जसं की कॉलरचे स्ट्रेट कॉलर ब्लाऊज असतात, पूर्ण बंद मागच्या साईडनी ब्लाऊज असतात, तर गणवेशच्या साड्या आहेत त्यांच्या आणि ते ब्लाऊज माझ्याकडे शिवायला असतात. तर म्हणून म्हटलं कॉलर स्टेट कॉलर ब्लाऊज शिवायचं असेल तुम्हालाही कोणाचं कस्टमरचं किंवा स्वतःचं, तर तुम्ही कशा पद्धतीने अशा पद्धतीने शिवू शकता. तर अशा पद्धतीने मी आता दोन्ही पण ब्लाऊजच्या जसं की बटन आणि आईच्या पट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत. आणि आता आपल्याला गळा व्यवस्थित मार्क करून घ्यायचा आहे. गळा खालीवरी न होता आपल्याला व्यवस्थित गोल आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. तर इथं पहा, इथं 4 इंचावर आपल्याला गळ्याला वरच्या साईडने 4 इंच मोजून घ्यायचं आहे आणि गळ्याला थोडासा कट मारून घ्यायचा आहे. आणि आपल्याला फक्त ते कटच्या खालून ते पट्टीपर्यंत आपल्याला हुकलुकच्या पट्टीपर्यंत जसं की आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. वरती आपल्याला 4 इंच किंवा 4.5 इंच आपल्याला सोडूनच पायपिंग करून घ्यायची आहे खालच्या साईडने गोलाकाराला. तर कशा पद्धतीने करायचं आहे मी ते पण तुम्हाला एंडला सांगते. इथं पहा, अशा पद्धतीने आता मी जोडून घेतली आहे. इथं थोडासा कॅमेरा साईडला झाला त्याबद्दल खरंच सॉरी. आणि आता इथं पहा, अशा पद्धतीने आता माझा पूर्ण झालेला आहे जोडून. इथं पहा, अशा पद्धतीने झालेला आहे बहुतेक माझा आता जोडून. आणि आता इथं पहा, दुसऱ्या पण साईडला मी तसंच पायपिंग करून घेणार आहे. जसं की तुम्हाला सांगितलं, शोल्डरच्या बाजूने आपल्याला 4.5 इंच किंवा 4 इंच सोडून द्यायचं आहे आणि खालच्या साईडने आपल्याला गोलाकाराला पायपिंग करून घ्यायची आहे. जसं तुम्हाला मी माप काढून दाखवलं, कट मारून दाखवला, तसंच सेम पद्धत करायची आहे. आणि आता आपल्याला त्याच्यानंतर काय करायचे, वरच्या साईडने आपल्याला खाली शोल्डरच्या खाली पुढच्या गळ्याला 4 इंचापर्यंत पायपिंग न करता आपल्याला खाली करायची, कारण तिथं 4 इंचापर्यंत आपल्याला हे येणार आहे, जसं की कॉलर येणार आहे. तर ते आतला फ्रंट साईड आपला पूर्ण तयार झालेला आहे पायपिंग वगैरे करून. सो आता आपल्याला बॅक साईडला घ्यायचं आहे. तर बॅक साईडला आपल्याला पहिल्याच अगोदर सगळं खोलून आपल्याला व्यवस्थित दोन्ही पण हातरून घ्यायचं आहे, जसं की अस्तर आणि ब्लाऊज पीस. आणि त्याच्यानंतर आपल्याला बॉटमच्या साईडनी म्हणजे जसं कमऱ्याच्या साईडनी पहिलं आपल्याला व्यवस्थित टिप मारून घ्यायची, त्याला दाब टिप द्यायची आहे अस्तरच्या साईडनी, ते परत पलटी मारून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं हे करून घ्यायचं आहे.
दापटीप मारून घ्यायची आहे वरती ब्लाऊज पीसला सुद्धा आणि व्यवस्थित असं एकावर एक जोडून आहे ना आपल्याला त्याला पहिला गळा करून घ्यायचा आहे बॅक साईडचा. तर त्याच्यानंतर अगोदर आपल्याला पूर्ण ब्लाऊज पीसला अस्तर व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे सगळ्या साईडनी आणि उरलेलं ब्लाऊज पीस आपल्याला सगळं कट करून घ्यायचं आहे. आणि गळा आपल्याला कॉलर जोडतानाच कट करायचा आहे. कसं की आपण पुढचा शोल्डर, पुढच्या भागाचा शोल्डर आणि मागच्या भागाचा शोल्डर आपण जॉईंट करतो ना त्या साईडला आपल्याला त्यावेळेस आपल्याला गळा कट करायचा आहे. कारण तुम्ही जर आधी गळा कट केला तर अस्तर आणि मेन ब्लाऊज पीस जोडताना काय होतं मग खालीवरी वगैरे होतं, त्यामुळं त्याच्यासाठी आपल्याला आधी गळा आपल्याला कट नाही करायचा, त्याच्यानंतरच गळा कट करायचा आहे. तर अगोदर मी आता बॅक साईडचे टक्स देऊन घेते. तर दोन्ही पण 4.5 4.5 इंचवर टक्स आणि 4-4 इंच उंची घ्यायची आहे मध्ये काढून आपल्याला अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर आपल्याला टक्स पण देऊन घ्यायचे आहेत. तर आता मी ते टक्स देऊन घेते पहिले आणि त्याच्यानंतर गळा पण कट करून दाखवते. तर इथं पहा अशा पद्धतीने. तर इथं पहा अशा पद्धतीने आता आपल्याला व्यवस्थित असं टक्स देऊन घ्यायचे आहेत. टक्सला कधी पण डबल टिप द्यायची आहे, कारण डबल टिप दिली तरच व्यवस्थित असे टक्स आपले राहतात, जसं की इकडं तिकडं जात नाहीत अशा पद्धतीने. आता माझे टक्स देऊन झालेले आहेत. आता आपल्याला कॉलरला जोडून घ्यायचे आहे. तर आजचा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यासाठी आपल्याला कॉलर पुढच्या व्हिडिओमध्ये कशी जोडायची मी ते तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे. सो त्या अगोदर आपण काय करू, गळा कट करून घेऊया अशा पद्धतीने. आता काय करायचं, व्यवस्थित असं आपल्याला गळा मार्क करून घ्यायचा आहे, मार्किंग करून घ्यायचं आहे त्याचं आणि गळा असा कट करून घ्यायचा आहे. फक्त 1.5 इंचाचा गळा आपण खाली केला होता, त्याच्यानंतरच आपण कट केला. जास्त गळा तुम्ही नाही करू शकत, कारण सेट कॉलर असल्यामुळं आपल्याला पूर्ण मानेला कॉलर चिटकून हवी असते. सो त्यासाठी तर आता आपल्याला गळा कट करून झालेला आहे, गोलाकार व्यवस्थित देऊन झालेला आहे आणि आपल्याला हे करून घ्यायचे. त्याच्यानंतर व्यवस्थित दापटीप मारून घ्यायची, जसं की जोडून घ्यायचे. आणि आता त्याच्यानंतर काय करायचं आहे, हे आपलं जे फ्रंट साईडचा भाग आहे ना ते आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर फ्रंट साईडचा भाग आता कसा जोडायचा ते तुम्हाला सांगते. जसं की बरोबर शोल्डरला शोल्डर आपल्याला जोडून घ्यायचं आहे इथं पहा अशा पद्धतीने, कारण आपला अर्धा इंच बरोबर गळा जाणार आहे मागचा, शोल्डर जोडण्यामध्ये अर्धा इंच जाणार आहे आणि बरोबर 1 इंचाचा आपला गळा राहणार आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला त्याला कॉलर जोडायला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर अशा पद्धतीने आता पूर्ण शोल्डरला शोल्डर मी जोडून घेतलेला आहे आणि अशी डबल टिप मारून घेतलेले आहे. फ्रंट आणि बॅक आपला पूर्ण रेडी झालेला आहे आणि आपल्या बाह्या पण रेडी झालेल्या आहेत. बाह्या पण जॉईंट करायच्या आहेत, पण त्या अगोदर आपल्याला कॉलर जॉईंट करायचा आहे. सो आता आपल्याला अगोदर आपण आता काय करणार आहोत, कॉलरचं माप काढण्यासाठी ना दोन्ही पण आपल्याला व्यवस्थित एकावर एक पार्ट ठेवून घ्यायचे आहेत आणि कॉलरचा माप काढायचा आहे आणि कॉलर मोजून घेऊन पुढच्या वेळेस आपल्याला कॉलर जोडायचे आहे.